जिल्हा परिषद शाळा काकडपाणा येथे जागतिक आदिवासी गौरव दिन आणि क्रांती दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्ष होते माननीय निलेश भाऊ मोहनडोळे. शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते माननीय लहुदास भाऊ बरफ, आदिवासी सेना प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य त्र्यंबकेश्वर तालुका युवा अध्यक्ष आणि माननीय सुनील खुताडे बेहेडमाळ. कार्यक्रमाला शाळा व्यवस्थापन समितीचे सर्व सदस्य, पंचक्रोशीतील प्रतिष्ठित नागरिक आणि पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सुरुवातीला भगवान बिरसा मुंडा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि राघोजी भांगरे यांच्या प्रतिमांचे पूजन करण्यात आले. यानंतर सांस्कृतिक कार्यक्रम रंगला. विद्यार्थ्यांनी नृत्य, गायन, नाटिका यांच्या माध्यमातून आदिवासी रूढी, परंपरा आणि संस्कृतीचे दर्शन घडवले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक आणि कर्मचारी यांचे विशेष प्रयत्न लाभले. तसेच काकडपाणा गावदेवी ते डोळ ओहळ दरम्यान भव्य रॅलीचे आयोजन करण्यात आले. यावेळी मान्यवरांमध्ये सखाराम बुधर, भगवान बुधर, ग्रामपंचायत सदस्य दिलीप भसरे, पांडुरंग पवार, बाळू वळवी, महेंद्र भसरे, भगवान भसरे, दादा बुधर, बळीराम भसरे आणि अन्य बांधव उपस्थित होते. नाशिक खबर त्र्यंबकेश्वर प्रतिनिधी रवींद्र माळेकर.